नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधूने सगळ्या रत्नपारख्यांना जवळ बोलावून तिचा प्लान सांगितलेला असतो. तेव्हा आता लगेचच सगळेजण तयार झालेले असतात. लगेच ऋतुराज म्हणतो की सिंधू, मला तू सांग ना काय काम करायचं ते, मी लगेच करतो. तेवढ्यात आता रेश्मा म्हणते की बाबा मला माहिती आहे मला काय काम करायचं ते. राजश्री म्हणते की मला सुद्धा माहिती आहे काय करायचं ते, पण मला तर बाई खूप टेन्शन आलंय. आता लगेचच ऋतुजा म्हणते की सिंधू, मला तर वाटतं हे सगळे गोंधळ घालणार आहेत काय माहिती. तेव्हा आता सगळे कुजबूज करू लागतात, आरडाओरड करू लागतात आणि आता सगळ्यांचं कन्फ्युजन झालं असतं. तेव्हा तो आरडाओरड ऐकून सिंधू म्हणते की एक मिनिट जरा थांबा ना, मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा व्यवस्थित सांगते कुणाला काय काय कामं करायची ते. आता सिंधूचे ते बोलणे ऐकता सगळेजण सिंधूकडे बघूच लागतात. सिंधू आता काय सांगते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. सिंधू म्हणते की हे बघा, कुणी कुणी काय काय करायचं ना ते सगळं मी तुम्हाला सांगते आणि प्रत्येकाला कोणकोणतं काम करायचं, कोणकोणता रोल करायचा हे आता सगळं सिंधू त्यांना समजावत असते. तेव्हा आता सगळ्यांना कामं समजून दिल्यानंतर सिंधू म्हणते की आता कळलं का तुम्हाला कुणाला काय काय कामं करायची ती. राजश्री म्हणते की हो सिंधू, आत्ता आम्हाला सगळं कळलं, आमचे सगळे डाऊट क्लिअर झाले. आणि आता विनायकाला हात जोडत राजश्री म्हणते की परमेश्वरा, सगळं काही व्यवस्थित पार पडू दे बाबा, काहीच गडबड होऊ देऊ नकोस. आणि तेवढ्यात दरवाजात थांबवा हे सगळं असे म्हणत श्रीकांत धर्माधिकारी आलेला असतो. दरवाजातून त्या सगळ्यांकडे बघत श्रीकांत धर्माधिकारी आतमध्ये येतो. त्याच्या हातात आता एक पॉकेट असतं. तर आता धर्माधिकारी येतात, सगळेजण त्याच्याकडे बघत उठून उभा राहतात आणि धर्माधिकारी आता धर्माधिकारीकडे बघू लागतात. तर धर्माधिकारी पुढे येत आता खुर्चीवरती हात टेकून त्यांच्या समोर उभा राहिलेला असतो. आणि आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की तुम्हीच ठरल्या ठरवल्याप्रमाणे ना साखरपुडा होणारच नाही. हळूचच ऋतुजा म्हणते की हे कशाला गडबडले आता इथे. ऋतुराज म्हणतो की आता मला काय माहिती, मी सकाळपासून तुझ्यासोबत आहे ना ऋतुजा. तेवढ्यात सिंधू पुढे धर्माधिकारीला म्हणते की रत्नपारख्यांच्या सदनापासून पाच किलोमीटर अंतरावर फिरकायचं नाही असं तुम्हाला कमिशनर साहेबांनी सांगितलं होतं ना. तेव्हा आता लगेच सिंधू म्हणते की रिषभ, कमिशनर सरांना एक फोन लाव बरं. रिषभ म्हणतो हो वहिनी. तर तेवढ्यात धर्माधिकारी म्हणतो की गपरे सिंधूचा चमचा, मीच तुम्हाला कायद्यात राहायचं शिकवतो आणि मला तुम्ही शिकवता की काय. रीतसर नोटीस घेऊन आलोय आणि परवानगी घेऊन आलोय मी.
तेव्हा आता काकू म्हणते की मुळात तुम्ही इथे कशाला आलात? तर धर्माधिकारी म्हणतो की ही लग्न थांबवायला आलोय. राजश्री म्हणते की कोणत्या अधिकाराने तुम्ही लग्न थांबवायला आलात? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की कायद्याच्या आधाराने, आणि कायद्याच्या अधिकारामुळे हे लग्न थांबू शकत नाही हे मी तुम्हाला सांगायला आलोय. कारण त्याचं काय आहे ना, राघवची केस चालू आहे आणि सिंधू ही लग्न करून परदेशात निघून चालली, तेव्हा कोर्टाची ऑर्डर आहे. ही केस सॉल्व्ह होईपर्यंत कोणीही आणि कुठेही हे शहर सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा आता श्रीकांत धर्माधिकारीचे ते बोलणे ऐकून सगळेजण अवाक झालेले असतात. धर्माधिकारी म्हणतो की बघितलं का सिंधू, कसा तुझा डाव मी तुझ्यावरच उलटवला. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, तुमचा डाव चांगला होता, कारण आता त्याचा काही फायदाच नाही, कारण मी जे करते ना ते कायद्याच्या चौकटीत राहून करते आणि कोर्टाच्या ऑर्डरनुसारच करते. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की काय बोलतेस, म्हणजे तुला कोर्टाने लग्नाला परवानगी दिली का? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की हे शक्यच नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की शक्यच नाही असे माझ्याकडे बघून कशाला बोलता, तुम्हीच कमिशनर साहेबांना फोन करा. सिंधू म्हणते की करा ना जज साहेबांना फोन. तर आता धर्माधिकारी बघत असतो. तेवढ्यात काकू म्हणते की अगं सिंधू, असं काय कर-, करतेस तू? धर्माधिकारी साहेब ना एक साधे वकील आहेत, ते जज साहेबांना कसे फोन करतील बरं? तेव्हा आता सिंधू म्हणते की बरोबर आहे काकू तुमचं, पण आता हे धर्माधिकारी साहेब काय करणार आणि कुणाला प्रश्न विचारणार? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की स्वतःला खूप शहाणी समजतेस का सिंधू, तो तुझा प्लान ना मला सगळा कळालाय. धर्माधिकारी म्हणतो की बघू ना सिंधू, राघवला तू किती दिवस जगापासून लपून ठेवतेस, पण काही जरी झालं ना हे शक्य नाहीये आणि मी शक्य करून दाखवणार की राघवला लवकरात लवकर बाहेर काढणार आणि जगासमोर आणणार. आणि तेवढ्यात हातात आता सरबताचा ट्रे घेऊन आता राधा मावशी तिथे आलेली असते आणि धर्माधिकारीकडे बघत राधा मावशी म्हणते की साहेब, तर आता सगळे राधा मावशीकडे बघतात. पुढे आता राधा मावशी म्हणते की साहेब किती चिडचिड, जरा हे थंड घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तुम्हाला जर असे तुम्ही ओरडलात तर तुम्हाला बीपीचा त्रास सुरू होईल आणि एकदा का तुम्हाला बीपीचा त्रास सुरू झाला ना, नाही नाही त्या व्याधी मागे लागतील, म्हणून मी तुम्हाला सांगते हे सरबत घ्या आणि थंड राहा आणि शांत राहा. धर्माधिकारी आता राधा मावशीकडे बघतच असतो. तेव्हा आता लगेचच धर्माधिकारी काकूला म्हणतो कोण आहे त्या? तेव्हा आता काकू म्हणते की या राधा मावशी आहेत, लहानपणी विनू आणि सावीला सांभाळायला या आमच्या घरी यायच्या. तर राजश्री म्हणते की आमच्या घरच्याच आहेत त्या. धर्माधिकारी म्हणतो की या कोण असतील ना तुमच्या त्या मावशी, त्यांना तोंड बंद ठेवायचं सांगा. तेव्हा आता रागाने धर्माधिकारी सिंधूला म्हणतो की सिंधू, तुझा डाव मी तर हाणून पाडणार म्हणजे पाडणारच.
आणि राघवला शोधून काढणारच. तेव्हा कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. तर सिंधू धर्माधिकारीकडे बघत स्मित हास्य करते. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुमची जर धमकी देऊन झाली असेल ना तर तुम्ही जा. तर धर्माधिकारी म्हणतो की जातो नाही, येतो मी, पण एक लक्षात ठेवतो. आणि आता लगेचच धर्माधिकारी जाऊ लागताच राधा मावशी म्हणते की साहेब सरबत तर घेऊन जा ना. धर्माधिकारी लगेचच निघून जातो. तर सिंधू म्हणते की राधा मावशी राहू दे. तर आता लगेचच राधा मावशी म्हणते की राहू दे तर राहू दे. आणि लगेचच त्या सरबताचा एक घोट घेत राधा मावशी म्हणते की मला अजूनही सरबत जमत नाही. तर सिंधू म्हणते की मी शिकवेन. आणि लगेचच गिरकी मारून राधा मावशी आतमध्ये निघून जाते. तर सगळेजण आता राघवला राधा मावशीच्या वेशात बघून हसू लागतात. इकडे आता धर्माधिकारी तावा तावाने मधूकडे येतो आणि मधूला म्हणतो की ती सिंधू ना जास्त शहाणपट्टी करते आणि तिचा शहाणपणा जरा काढायलाच हवा. कोर्टात गेली आणि तिने परवानगी मिळवली, तेव्हा आता तिचा साखरपुडा देखील आपण मोडू शकत नाही. ते ऐकून मधू म्हणते की मामा याचा अर्थ तू आता काहीच करू शकत नाही, तू माझ्या आता काही कामाचा राहिलेलाच नाहीये. मधू म्हणते की मामा तू आता गप्प राहा, जे काही करायचं ना ते आता तू करायचं नाहीयेस तर मी करेन, तू फक्त गप्प राहा. धर्माधिकारी म्हणतो की मधू तू काय करणार आहेस? अगं जर तू सगळ्यांच्या समोर आली तर मग सगळ्या जणांपैकी तुला बघतील आणि मग आपल्या प्लानचं काय? धर्माधिकारी म्हणतो की त्या सिंधूने जर तुला रेड हँड पकडलं तर. तेव्हा धर्माधिकारीकडे बघत हसतच मधू म्हणते की मामा तुझ्यासारखी वीक प्लान मी बनवत नाही. तेव्हा आता मधू म्हणते की मामा हा प्लान मी बनवलाय तेव्हा फेल होण्याचा काही प्रश्नच येत नाही. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की काय प्लान आहे आणि कोणता प्लान बनवला आहेस मधू तू? तेव्हा आता मधू म्हणते की मामा लवकरच कळेल तुला मी कोणता प्लान बनवला आणि काय करणार आहे ते. इकडे आता सगळेजण तयार होऊन रत्नपारख्यांच्या घरी पुन्हा खाली येतात. तर ऋतुजा म्हणते की सिंधू काल ते धर्माधिकारी आपल्या घरी आले होते तसे राणीसुद्धा आपल्या घरी येईल का ग? तेव्हा आता सिंधू म्हणते की नक्की येणार, कारण त्या मधूला काहीही करून माझा साखरपुडा आणि माझे लग्न होऊ द्यायचे नाहीये. तेव्हा काही जरी झालं तरी ती आपल्या घरी येणार म्हणजे येणार, असे आता सिंधू सगळ्यांना सांगते. काकू म्हणते की आता मामा त्या राणीला सगळी माहिती त्याने सांगितली असणार. सिंधू म्हणते की नक्कीच, कारण ती माहिती मधूला कळायलाच हवी होती, नाहीतर मधू आपल्यापर्यंत आली कशी असती. मामाला आपण जे सांगितलं ना ते आता सगळं मामा त्या मधूला जाऊन सांगेल आणि नक्कीच मधू हे लग्न आणि हा साखरपुडा थांबवायला आपल्या घरी येईल, असे आता सिंधू सगळ्यांना समजावते. राजश्री म्हणते की आणि जरी सुद्धा ती इथे आली नाही ना तरी मी स्वतः तिला तिच्या घरी जाऊन इथे घेऊन येईल. सिंधू म्हणते की आई, तशी वेळ येणारच नाहीये. तेव्हा आता सिंधू म्हणते की ती मधू आहे, ती काही स्वस्त बसणारच नाही, म्हणून मधू इथे येणार म्हणजे येणार, ही काळ्या दगडावरची रेष असल्याचे सिंधू आता सगळ्यांना सांगते. फक्त आता त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रिपेअर आणि सावध राहायला हवं. सिंधू हे बोलताच आता रिषभ म्हणतो की वहिनी, तू काही काळजी करू नकोस, तू सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं काही व्यवस्थित करू. काकू म्हणते की ऋतुराजच्या लक्षात आहे ना काय करायचं ते. तेव्हा राघव म्हणतो की हो आई, मी सगळ्यांना सगळं काही व्यवस्थित समजावून सांगितलं, फक्त सगळेजण अलर्ट राहा. राधा मावशी म्हणते की हे बघा, चोर आपल्याच घरातला आहे, तेव्हा जर तुम्हाला काही संशय आला तर लगेचच मला सांगा, मी तुम्हाला मिळालो नाही तर सिंधूला सांगा, पण अलर्ट राहा. असे आता राघव हा राधा मावशीच्या वेशात सगळ्यांना सांगतो. तेव्हा आता राधा मावशी म्हणते की या प्लानमध्ये आता आपल्याला कोणतीही गडबड करून चालणार नाही, काहीही करून आपला हा प्लान सक्सेस झाला पाहिजे. तेव्हा सगळेजण तयार आहात का? तर सगळेजण होकार देतात आणि आता सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात. तर लगेचच राघव सगळ्यांना ऑल the best करतो आणि ठरल्याप्रमाणे सगळेजण आता समोर बसलेले असतात. राघवने आता सरबतांचा ट्रे आणलेला असतो आणि पुन्हा आता राघव सगळ्यांना अलर्ट राहण्यासाठी सांगतो आणि म्हणतो कुणी आलं का मी बघतो. एवढ्यात आता दरवाजातून दोन गेस्ट लग्नासाठी तिथे आलेले असतात. तर पुढे जाऊन आता राघव म्हणजे राधा मावशी त्यांना सरबत देते आणि आता त्या पाहुण्यांचं राघवने welcome केलेलं असतं. तेवढ्यात आता सरबत घेऊन ते पाहुणे तिथेच येऊन बसतात. तर आता इकडे काकू राजश्रीला म्हणते की अगं राजश्री, मी काय सांगते तुला, राघव जाऊन अजून दहाही दिवस झालेले नाहीयेत, पण बघ ना ही सिंधू. रा राजश्रीकडे बघत काकू म्हणते की सिंधू लग्न करून परदेशात जायचं म्हणते, तुला पटतं का हे? तेव्हा राजश्री मोठ्याने म्हणते की अजिबात नाही वहिनी. तेव्हा आता राजश्री म्हणते की वहिनी, मुळात मला हे पटतच नाही आणि तुम्हाला सुद्धा कसं पटतं? ती सिंधू लग्न जर तिने केलं ना तर आपल्या नातवंडांना घेऊन सुद्धा ती परदेशात निघून जाईल. तेवढ्यात ते पाहुणे आता जवळ येऊन राजश्रीचे बोलणे ऐकू लागतात. राजश्री म्हणते की वहिनी साहेब, तुम्हाला तर ती सिंधू माहिती आहे ना, तिला जे हवं ना तेच ती करते. तेवढ्यात आता ती गेस्ट म्हणते की अहो पण वहिनी, चांगुलपानाच्या आता विधी सुरू होतील, नवरा मुलगा कुठे आहे? तर राजश्री काकू सगळे जण आता त्या पाहुण्यांकडे बघू लागतात. तेवढ्यात ते गेस्ट म्हणतात की अहो नवरा मुलगा कुठे, मगापासून कुठे दिसलाच नाही. तेव्हा लगेचच काकू त्या गेस्टला म्हणते की अहो हिला काय विचारता, नवरा मुल मुलीलाच विचारा ना.
तर लगेचच सिंधू नटून थटून तिथे येते आणि म्हणते की काय झालं काकू, जे काही विचारायचे ते मला विचारा, त्यांना काय विचारता. सिंधू म्हणते की हे बघा, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, हा जो डिसिजन घेतलाय ना तो काय मी माझ्या स्वार्थासाठी घेतलेला नाही, हा सगळा निर्णय मी माझ्या मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या सुखासाठी घेतलाय. आणि आता तेवढ्यात ते ऐकून ते गेस्ट म्हणतात की अहो तुमच्या सुनेने किती मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि योग्य निर्णय घेतला, तेव्हा एवढा मोठा निर्णय घेऊनही तुम्हाला तो कसा पटला नाही. तर राजश्री म्हणते की आम्हाला पटला नाही, तुम्हाला काय करायचं. तर लगेच राजश्री म्हणते की रिषभ पाहुण्यांना तिकडे बसव. तर आता ते गेस्टसुद्धा राजश्रीकडे बघू लागतात आणि बाजूला जाऊन बसतात. तर तेवढ्यात अंबाबाईचा उदय उदय असं म्हणत रत्नपारख्यांच्या दरवाजात आता अंबाबाईचे भगत आलेले असतात. अंबाबाईचा उदो उदो असे म्हणत घंटी वाजवत आता तीन ते चार लोक तिथे आलेले असतात, त्यांच्यासोबत बायका देखील असतात. तर आता सिंधू, राजश्री, काकू सगळेजण त्यांच्याकडे बघतात आणि आता सिंधू आता राजश्रीला खुणावत म्हणते की हे सगळं काय आहे. आणि लगेचच अंबाबाईचा उदो उदो असे म्हणत ते गोंधळी दरवाजात येताच काकू, राजश्री सगळेजण दरवाजात येतात. तर आता त्यांच्याकडे बघत काकू आता राजश्रीला बोलते की अगं राजश्री, इथे दरवाजात गोंधळी का आलेत? आपण तर आता भजनी मंडळींना बोलावलं होतं ना. तेव्हा आता राजश्री म्हणते की वहिनी, अहो मी रेश्मांना रेश्माला त्यांनाच फोन करायचा सांगितला होता. तर काकू म्हणते मग काय झालं? एवढ्या ती गोंधळीन आता डोक्यावरती पदर घेऊन त्यांच्या समोर उभा असते, तिने पूर्ण पदराने तोंड झाकलेलं असतं. तेव्हा आता लगेचच ऋतुजा काकूकडे बघते आणि काकूला म्हणते की वहिनी, मला काय वाटतं की सिंधूने यांना बोलावलं असेल, कारण तिला राघवची शांती करायची होती. तेवढ्यात आता तो गोंधळी म्हणतो की अहो ताई, घालतो की गोंधळ, आता आलोच आहोत ना आम्ही, देवीचं कार्य आहे, कशाला त्यामध्ये विघ्न आणता. आणि आता लगेचच काकू आणि सगळेजण एकमेकांकडे बघतात. तर काकू आता त्यांना आतमध्ये येऊन गोंधळ घालण्याची परवानगी देते. तर लगेच अंबाबाईचा उदय उदय असे म्हणत सगळेजण आतमध्ये येतात आणि लगेचच अंबाबाईचे ते भगत अंबाबाईचा उदय उदय असे म्हणत ते सगळे गोंधळी आता गाणी गुणगुणू लागतात. अंबाबाईचे गाणी गुणगुणताच आता इकडे सगळेजण ते बघत असतात. तर तेवढ्यात ती गोंधळीन आता आतमधल्या रूममध्ये जाते आणि तिचा पदर बाजूला करते. तर ती दुसरी तिसरी कोणी नसून आता गोंधळीच्या वेशात आलेली मधू असते आणि पुन्हा आता मधू तिचे तोंड पदराने झाकते. त्यानंतर आता गोंधळी आता गाण्याला सुरुवात करतात.
गोंधळ मांडीला अंबाबाईच्या गोंधळाला या असे गाणे गुणगुणत आता ते गोंधळी आणि त्या गोंधळणी नाचत असतात. तर आता लग्नासाठी पाहुणे मंडळीसुद्धा दरवाजातून त्यांचं आगमन होत असतं. गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला या असे म्हणत ते गोंधळीन आता नाचत असतात. सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. इकडे आता त्या सगळ्यांकडे बघत राजश्री हळूच काकूला म्हणते की वहिनी, एवढे माणसं येत आहेत आणि एवढे माणसं जात आहेत, तर यामध्ये राणी असेल का हो? तर आता काकू म्हणते की मला नाही माहिती. काकू म्हणते की आत्तापर्यंत जेवढे पाहुणे आलेत ना त्यामध्ये संशयास्पद असं कोणीच आपल्याला वाटलं नाही. तेव्हा आता राजश्री म्हणते की तरीसुद्धा वहिनी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला हवं. तर आता इकडे ते गोंधळी गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळीला यावो असे गाणे गुणगुणत असतात आणि त्या गोंधळणी देवीसमोर आता नाचत असतात. काकू राजश्री सगळेजण आता तो बघत असतात आणि जेजुरीच्या खंडेराया जागरणाला यावो असे म्हणत आता सगळेजण खंडेरायाचा सुद्धा उदो उदो करत असतात. आणि आता ते गाणं चालू असताना तेवढ्यात आता पाहुणी मंडळी आता त्या देवीसमोर बसतात आणि देवीला लोटांगण घालून आता नमस्कार करतात. आणि आता ती बाई देवीच्या पाया पडून लगेच सगळ्यांच्या समोरून आता आतमध्ये जाऊ लागते. तर काकू राजश्री त्या बाईला बघते, पाहुण्यात आलेली ती बाई कोण असेल आणि ती आतमध्ये अशी डायरेक्ट कशी चालली असा आता राजश्री आणि काकूच्या मनात विचार येतो. आणि आता लगेच ती बाई आतमध्ये जाता सिंधू इकडे काकूला खुणावते, तर काकू सुद्धा मान हलवते. आणि आता काकू ऋतुजाकडे बघते आणि हात करत म्हणते की ती आतमध्ये गेली बघ असे खुणावताच ऋतुजा ठीक आहे असे म्हणत त्या बाईच्या पाठीमागे आतमध्ये जाते. आणि आता ऋतुजा त्या बाईच्या पाठीमागे जाऊन पुन्हा आता काकूकडे येते आणि हळू आवाजात आता काकूला म्हणते की वहिनी वहिनी. तर काकू म्हणते काय झालं? ऋतुजा हळूचच म्हणते की त्या बाई गेल्यात ना, त्यांच्याकडे बघून मला काही संशयास्पद वाटलं नाही. आणि लगेचच ती बाई पटकन आतमधून पुन्हा बाहेर येते आणि गोंधळासमोर उभा राहून आता हात जोडून आता उभी असते. तर तो दुसरा माणूस तेवढ्यात बाहेर जातो. तर राघव आता रिषभला खुणावतो, तर रिषभ सुद्धा त्या माणसाला आता बघण्यासाठी बाहेर जातो. आणि आता रिषभ बाहेर जाऊन त्या माणसाला बघून पुन्हा आतमध्ये येतो. तर सगळेजण रिषभकडे बघू लागतात. सिंधू, राधा मावशी, काकू सगळेजण बघत असतात. तर सिंधू आता रिषभला खुणावते, तेव्हा रिषभ नकारार्थी मान हलवतो आणि म्हणतो की त्याच्याबद्दल सुद्धा काही संशय नाहीये. इकडे आता गोंधळी ते गाणं म्हणत असतात. दोन गोंधळणी आता देवी समोर नाचत असतात आणि आता त्या गोंधळणी डोक्यावर पदर घेऊन तोंड झाकून देवीसमोर उभ्या असतात.
आणि नंतर हळूच गाणे म्हणत त्या दोघीही देवीसमोर बसतात. तेव्हा आता काकू सिंधू त्या गोंधळणीकडे बारकाईने बघू लागतात आणि आता काकू, राजश्री, सिंधू तिघींचे हे लक्ष त्या गोंधळणीकडे जाते आणि आता तिघींनाही त्या गोंधळणीचा संशय आलेला असतो. त्या गोंधळणीने आता तोंडावरती पदर धरलेला असतो आणि दोन्ही हाताने आता तो पदर सावरत असते आणि तो पदर धरून आपला चेहरा दिसू नये यासाठी ती गोंधळीन प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता राजश्री त्या गोंधळणीकडे बघत म्हणते की वहिनी साहेब, ती गोंधळणी बघा, ती स्वतःचा पदर बाजूला होऊ द्यायला तयारच नाहीये आणि एक हात तिने पदराला धरलाय, तोंड झाकून धरले, ती राणी तर नसेल ना? तर आता काकू म्हणते की बघायला हवं राजश्री. आणि लगेचच काकू आता सिंधूला खुणावते, तर सिंधूसुद्धा काकूला खुणावून त्या गोंधळणीला तिचा चेहरा बघायला सांगते. तेव्हा आता लगेचच राजश्रीकडे बघत काकू म्हणते की मी बघून येते त्या गोंधळणीला. आणि आता लगेचच काकू हळूवार त्या गोंधळणीकडे येऊ लागते. तर आता ती गोंधळण डोक्यावरती पदर घेऊन तोंड झाकून नाचत असते. हळूहळू पावले टाकत आता काकू ही त्या गोंधळणीसमोर येते आणि आता सगळेजण त्या गोंधळणीकडे बघू लागतात. तर आता लगेचच काकू ही त्या गोंधळणीसमोर येऊन तिचा हात धरते आणि आता सगळेजण टकमका त्या गोंधळणीकडे बघू लागताच आता काकू ही त्या गोंधळणीचा पदर दोन्ही हाताने धरते. तर आता ती कोण असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले असते. आणि आता लगेचच काकू ही पदर बाजूला करते, तर ती दुसरीच बाई असते. तेव्हा पुन्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता काय करावं, ही सुद्धा राणी नाहीये. तर आता इकडे राणी ही आतमधल्या खोलीत कधीच गेलेली असते आणि ती दुसरी गोंधळी नसते. तेव्हा आता ती दुसरी गोंधळीन पुन्हा राणीकडे आतमध्ये जाते. तर राणी लगेचच त्या गोंधळणीला पैसे देते आणि म्हणते की हे बघ, मी जसं सांगितलं ना त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे आणि जर तू त्या पद्धतीने केलं नाही ना तर गाठ माझ्याशी आहे, असे म्हणत राणीने त्या बाईला भरपूर पैसे दिलेले असतात. आणि आता तेवढ्यात पैसे देत असताना सिंधू ही बेडरूममध्ये येते आणि मधूला रंगे हात पकडते. तेव्हा आता मधूला बघताच मधूला रंगे हात पकडता सिंधू ही मधूसमोर येते आणि लगेचच मधू सिंधूकडे बघत म्हणते की माझं सत्य जर तू जगासमोर आणलं ना तर मी तुझं सत्य जगासमोर आणील आणि राघवचं सत्य जगासमोर आणील. तेव्हा सिंधू म्हणते की कसलं सत्य मधू, अगं तू जिवंत आहे हे सत्य जर जगासमोर आलं ना तर राघव निर्दोष आहे हे सिद्ध होईल. तेव्हा आता लगेचच रागाने मधू म्हणते की कायम सिंधू तू माझ्या आणि राघवच्या मध्ये आलीस आणि तू राघवला माझ्याकडून हिरावून घेतलं. ते ऐकताच राग येऊन सिंधू पटकन आता जोराने पुन्हा एक मधूच्या कानाखाली वाजवते. ते बघून आता मधूला पुन्हा धक्का बसलेला असतो आणि मधूने तिच्या गालाला हात लावलेला असतो आणि मधू ही आता सिंधूकडे बघते आणि अखेर मधूचा खरा चेहरा सिंधूने समोर आणलेला असतो आणि मधू जिवंत असल्याचे सत्य आता समोर आलेली असते. तर आता सिंधूने मधूच्या कानाखाली मारून आता सिंधू ही मधूचा हात धरून कसे मधू जिवंत असल्याचे सत्य मधूला सगळ्यांसमोर घेऊन येऊन दाखवते आणि राघव निर्दोष असल्याचे कसे सिद्ध करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.